आज आपण इथं बनवले आहे साध्या सोप्या पद्धतीने तंदुरी चिकनची रेसिपी. तर चला पटापट बघूया त्याची पूर्ण रेसिपी.
नमस्कार, मी Sushma Dhumal सातारी तडका आहे माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने तंदुरी चिकन बघणार आहोत मायक्रोवेव्हमध्ये. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आज आपण चिकन तंदुरी बघणार आहोत. त्यासाठी मी अख्खी कोंबडी आणलेली आहे. असे दोन लेग पीस करून घेतलेत आणि दोन सीनाचे भाग आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं एक वाटी मी दही घेतलेले आहे, जास्त आंबट नाही आहे हे दही. दोन चमचे मी इथं तंदूर मसाला घेतलेला आहे, जो चिकन तंदूर मसाला येतो ना तो घेतलेला आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. एक अख्खं लिंबू लिंबूचा रस घेतलेला आहे. दोन चमचे मी इथं आपलं ठेवणीतलं लाल तिखट घेतले आणि त्याच्यामध्येच थोडीशी मी काश्मीरी मिरची कलर येण्यासाठी ऍड केली, बेडगी काश्मीरी तुमच्याकडे जी असेल अवेलेबल ती. एक चमचा हळद घेतलेली आहे. एक चमचा धना जिरा पावडर, प्रत्येकी एक एक चमचा घेतलाय. चवीनुसार मीठ आणि आपल्याला त्याच्यामध्ये तेल लागणार आहे दोन पळी. आणि हा खाण्याचा कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. हा चिमूटभर घेतलेला आहे. तर चला आपण ह्या ह्या चिकनला आपण मसाला तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला एका भांड्यामध्ये दही ऍड करायचंय. त्याच्यामध्ये दोन चमचे हे आपण काश्मीरी लाल चटणी घेतली ती टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद, धना जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा, तंदूर मसाला घेतलाय दोन चमचे, हा पण ह्याच्यामध्ये ऍड करूया. आलं लसूण पेस्ट घेतली दोन चमचे, ती पण ह्याच्यामध्ये ऍड करूया. लिंबूचा रस घेतलाय एक अख्खा, तो पण ह्याच्यामध्ये ऍड करूया. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय, त्यांनी बाइंडिंग खूप छान येईल आणि व्यवस्थित मसाला आपला लागेल. आणि चिमूटभर तुम्हाला सांगितलं ना खाण्याचा कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकला तरी चालेल. आता हे सर्व मसाले ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
बघू शकता इथं तंदूरसाठी आपल्या चिकन तंदूरसाठी लागणारा मसाला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण जे लेग पीस आहेत ना ते याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेऊया. पूर्ण चिकनला हा मसाला लागला गेला पाहिजे. आपण जसे काप त्याला चिरा पाडून घेतल्यात चिकनला त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला भरायचा आहे. आता जे हे सीना सीना पीस आहे ह्याला आपण लावून घेऊया. मी इथं अख्खी कोंबडी घेतली आहे, तुम्ही दोन लेग पीस घेऊन केलं तरी सुद्धा चालेल. मी तुम्हाला हे प्रमाण दाखवले ना ते अख्ख्या कोंबडीचं दाखवले, ह्याच्या अर्ध तुम्ही दोन लेग पीस साठी करू शकता. आता आपलं हे पूर्ण मॅरिनेशन करून झालेलं आहे बघा. आता आपल्याला हे झाकण लावून फ्रीजमध्ये तीन तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचंय. तीन तासांनी ह्याला पूर्ण हे मॅरिनेशन तयार होईल मॅरिनेशन, आणि मग आपल्याला ह्याला तंदूर बनवायला सुरुवात करायची. तर आपण हे तीन तास फ्रीजमध्ये पॅक करून ठेवूया झाकण ठेवून. आपल्याला हे फ्रीजरमध्ये नाही तर खाली फ्रीजमध्ये ठेवायचंय, खालच्या भागामध्ये, जेणेकरून ते व्यवस्थित सेट झालं पाहिजे.
आपण चिकन तंदुरी करणार आहोत, त्यासाठी ओव्हनमध्ये आपण प्रीहीट करायला लावूया. दोनशे सेल डिग्री सेल्सिअसवर तीन मिनिटासाठी आपल्याला ओव्हन प्रीहीट करायचं आहे. आता इथं आपलं प्रीहीट झालेलं आहे आणि आता चिकन आपण जे मॅरिनेशन केले ते आपल्याला ओव्हनमध्ये ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्या प्लेटवर बसलं पाहिजे आणि ही छोट्या स्टँडवर मी ठेवले पहिलं सध्या. आता आपल्याला ग्रिल मोडवर आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता ग्रिल मोडवर मी इथं दोनशे डिग्रीवर वीस मिनिटासाठी सेट करून ठेवले. बघू शकता वीस मिनिटांनी आपल्याला आता आपण बाहेर काढूया वीस मिनिटांनी. हां, आणि आता आपल्याला ही बाजू पलटी करायची आहे, खालची बाजू वर करायची, जेणेकरून दोन्ही साईड छान व्यवस्थित ओव्हनमध्ये ग्रिल झाल्या पाहिजेत. बघू शकता. आता परत आपल्याला हे ओव्हनमध्ये वीस मिनिटासाठी उलटी केलेली साईड परत वीस मिनिटासाठी आपल्याला ओव्हनमध्ये ठेवून द्यायची. बघू शकता वीस मिनिटासाठी आता स्टार्ट झालं. आता वीस मिनिटांनी आपल्याला परत बाहेर काढायचे. बघू शकता वीस मिनटं कंप्लीट झालेले आहेत. आता आपण जे चिकन ठेवलं आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. बघू शकता सावकाश, थोडं गरम असतं. आता त्याला आपण बटर किंवा तेल, तुम्हाला जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते तुम्ही त्याला वरून लावायचं. असं केल्याने काय होतं, छान असं क्रिस्पी वरनं बनतं आणि जसं बाहेर बाजारात भेटतं तशा पद्धतीने दिसतं. आता मी इथं स्टँड बदललेले आहे, उंच स्टँड घेतलेले, जेणेकरून वरती त्याला छान हीट लागेल आणि वरचा जो वरचं त्याची स्किन आहे ती छान अशी क्रिस्पी बनती. त्यासाठी मी हे स्टँड घेतलेले आहे. बघा माझी मुलगी ठेवती आहे त्याच्यामध्ये, मुलांना खूप आवड असती ना. बघू शकता आता इथं मी हे दहा मिनिटासाठी ठेवणार. बघा दहा मिनटं परत दुसरी साईड ठेवली. आता आपलं इथं तंदूर चिकन तयार झालेले, खूपच क्रिस्पी आणि बाजारासारखं एकदमच छान असं चिकन तंदुरी तयार झालेले आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आपल्या मुलांना खुश करा.
मी दाखवलेली तंदुरी चिकनची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.